बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.
ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
जिंदाबाद, जिंदाबाद.
शिवसेना जिंदाबाद.
साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साहेब, तुम आगे बढ़ो, शेतकऱ्याचा वीज बिल माफ.
हम तुम्हारे साथ हैं.
सौर ऊर्जेच्या पंपाचं कनेक्शन त्वरित
मिळालंच पाहिजे.
शेतकऱ्याचं टेंडरचं बिल मिळालंच पाहिजे.
बंद करा, बंद करा.
या फडणवीस सरकारने जे खोटं आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांना वीज माफ 100% थकीत वीज बिल माफ केले, परंतु तसं न होता आता इलेक्शन नंतर हे सर्व बिलं ॲव्हरेज बिलं बनायला लागून सातत्यानं एक एक, दीड दीड, दोन दोन लाखाची बिलं शेतकऱ्यांना येऊन राहिले. तर ही सपशेल शेतकऱ्याची फसवेगिरी आहे. या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही सरकारला हा इशारा देतो की हे सगळे बिलं झिरो झाले पाहिजेत. सौर ऊर्जेच्या कनेक्शनचे पैसे भरलेले 6-6, 8-8 महिन्यापासून लोकांना ते कनेक्शन नाही. ग्रामीण भागामध्ये मेंटेनन्स नाही, 6-6, 8-8 घंटे लाईन नाही. अनेक गावामध्ये डीपी ओव्हरलोड झाल्या, अनेक सबस्टेशन ओव्हरलोड झालेत. बऱ्याच ठिकाणी कृती आराखड्यामध्ये मंजूर असलेले सबस्टेशनच्या जागा निस्त्या जागा पाणी झाल्या, परंतु त्या ठिकाणच्या सबस्टेशनची निर्मिती नाही. जवळपास 22 ठिकाणी या जिल्ह्यात नवीन सबस्टेशन होणं अपेक्षित आहे आणि या वर्षभरामध्ये MSEBनं कुठलंही मेंटेनन्स न केल्यामुळं अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतावरचे खांबावरचे वीज तार कनेक्शन खाली लोंबलेत. काही ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. खंबे काणे झालेत, डिप्या पडून राहिल्यात. या अवकाळी पाण्यामुळं, पावसामुळं जे काही मेंटेनन्स या ठिकाणी खराब झालं ते ताबडतोब या MSEBवाल्यांनी दुरुस्त करावं, शेतकऱ्यांची बिलं झिरो करावीत, लाईन 12-24 घंटे सुरळीत द्यावी. अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जिल्हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढू आणि या होणाऱ्या परिणामाची जबाबदारी MSEBची राहील.